उत्तर भारत मैदान जिंकण्यासाठी जिल्ह्यातील पैलवान रवाना. दिनांक 28 ते 31 डिसेंबर रोजी ऋषिकुल विद्यापीठ, सोनीपत येथे होणाऱ्या राष्ट्रीय ग्रपलिंग स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघ रवाना. या संघात सांगली जिल्ह्यातून 19 मुले तर 5 मुली राज्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. निवड झालेले खेळाडू पुढीलप्रमाणे: 16 वर्षाखालील मुले: अथर्व मोहिते, निलेश कदम, साईराज अवघडे, आशिष चव्हाण, श्रीधर रावते, करण येवले, तानिश पाटील, रोहन मोरे, आर्यन माळी. 16 वर्षाखालील मुले: चैतन्य गुरव, अभिजित पाटील, क्रिश हराळे, पृथ्वीराज रसाळ, ओंकार काळे, धनराज वाघमोडे, आर्यन जाधव, विराज पाटील, यश सांगळे व हर्षवर्धन सकटे. मुली: सई चव्हाण, तनिष्का नरहट्टी, भुवनेश्वरी पारशेट्टी, चैत्राली कोरे व कुमकुम कुलकर्णी. हे सर्व खेळाडू फ्रीस्टाईल व ग्रीको रोमनमध्ये विविध वजनी गटात आपले आव्हान सादर करतील. ग्रपलिंग हा खेळ उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात खेळला जात असून तेथील पैलवानांचे वर्चस्व आहे. शालेय क्रीडा स्पर्धा व विद्यापीठ स्पर्धेत समावेश असल्याने यावेळी महाराष्ट्र संघानेही या स्पर्धेत मोठे आव्हान उभे केले आहे. राज्य निवड स्पर्धा झाल्यानंतर जिल्ह्यातील पैलवानांसाठी सराव शिबिर आयोजित केले होते. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान, विविध डावपेच व टेक्निक, व्यायाम पद्धतीसाठी राष्ट्रीय खेळाडू व प्रशिक्षकांकडून मार्गदर्शन करण्यात आले व संघ पूर्ण ताकदीने राष्ट्रीय स्पर्धेसाठी तयार केला आहे. जिल्ह्यातील खेळाडूंनी जास्तीत जास्त पदके जिंकून जिल्ह्याबरोबर आपल्या राज्याचे नाव उज्ज्वल करावे, असे आवाहन जिल्हा संघटनेचे अध्यक्ष पैलवान सचिनभाऊ पाटील व उपाध्यक्ष पैलवान पिनूभाऊ मंडले यांनी यावेळी केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी या संघाचे प्रशिक्षक प्रवीण पाटील, पंकज पाटील, व्यवस्थापक श्री अनिल पारशेट्टी, महिला संघाच्या व्यवस्थापिका सौ कोमल चव्हाण, जिल्हा संघटनेचे सचिव तथा राष्ट्रीय प्रशिक्षक श्री अमोल कदम, कुस्ती कोच श्री विजय गुरव, संचालक विकास पाटील, पालक श्री संदीप चव्हाण, श्री मानसिंग सकटे उपस्थित होते.
चौथी ओपन इंडियन ग्रॅपलिंग स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातून जे खेळाडू आत्ता निवड झालेले आहेत, यामध्ये टोटल 19 मुलं आणि 5 मुली खेळाडू आपलं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करणार आहेत. त्यासाठी आज आपला हा संघ सांगली रेल्वे स्टेशन रवाना होतोय. या संघामध्ये प्रशिक्षक म्हणून पंकज पाटील आणि प्रवीण पाटील, तर व्यवस्थापक म्हणून अनिल पारशेट्टी व कोमलताई चव्हाण ह्या या संघासोबत जात आहेत. दिनांक 28 ते 31 डिसेंबरपर्यंत हा संघ ऋषिकुल विद्यापीठ, सोनीपत या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. ऑल ओव्हर भारतामधून 28 राज्य या ठिकाणी पार्टिसिपेट होत आहेत. विविध कॅश प्राईज, त्याशिवाय विजेत्या संघांना ट्रॉफीज, विजेत्या खेळाडूंना सुवर्ण, रौप्य व कांस्य पदक या ठिकाणी खेळाडूंना मिळणार आहे. सांगली जिल्ह्यासाठी अत्यंत चांगली गोष्ट अशी आहे की पहिल्यांदाच एवढा मोठा संघ आणि एवढी मोठी निवड झालेल्या खेळाडूंचा संघ सांगली जिल्ह्यातून जातोय आणि यासाठी सर्वच खेळाडूंना आज शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. त्याचबरोबर आमच्या जिल्हा संघटनेचे अध्यक्ष सचिन अप्पा, त्याचबरोबर पिनूभाऊ यांनी या खेळाडूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. चांगल्यात चांगली कामगिरी या खेळाडूंनी करावी व आपल्याबरोबरच आपल्या जिल्ह्याचं व राज्याचं नाव उज्ज्वल करावं, हा एक उद्देश पाठीमागे ठेवून आम्ही हा संघ या ठिकाणी रवाना करतो.